बकरी ईदसाठी बोकडांची कुर्बानी न देता शेतकऱ्यांनी स्वतःची कुर्बानी द्यायची का? शेतकरी नारायण वाडेकर यांचा सवाल. पशुपालकांनी बकरी ईदसाठी बोकड मोठे केले. 8 तारखेपर्यंत त्यांनी बोकड ठेवून करायचं काय? बोकड आणि शेळ्यांच्या विक्रीवर बंदी का आणली? बोकड विक्री होत नसल्यानं शेतकऱ्यांनी पेरणीसाठी पैसे आणायचे कुठून? मुलांची शाळांची फीस भरायची कुठून? पुस्तके कसे घेणार? बोकडे कुर्बानीला नाही द्यायचे तर मग स्वतःची कुर्बानी द्यायची का? पशुपालन करणारेही हिंदू आहेत, त्यांच्या का नुकसान करता? सरकार कुठल्या दिशेने चाललंय? शेतकरी नारायण वाडेकर यांचा सवाल. जालना कृषी उत्पन्न बाजार समितीने काल बोकडांच्या बाजाराला विरोध केला आहे. बोकड आणि शेळ्यांच्या भरलेला बाजार उधळून लावून नियम देखील तुडवले आहेत. त्यामुळे बाजार समितीच्या कारभारावर जनतेकडून ताशेरे ओढले जात आहे. आज देखील शेतकऱ्यांकडून बाजार समितीच्या कारभारावर ताशेरे ओढण्यात येऊन बाजार समिती प्रशासनाचा निषेध नोंदवण्यात आला आहे. पशुपालकांनी बकरी ईदसाठी बोकड मोठे केले. 6 महिन्यापासून लहानचे मोठे केले. 8 जून या तारखेपर्यंत पशुपालकांनी बोकड ठेवून करायचं काय? बोकड विक्रीसाठी नेले असताना बाजार समितीने विरोध का केला, असा सवाल शेतकरी नारायण वाडेकर यांनी आज दिनांक 4 बुधवार रोजी दुपारी 1:30च्या सुमारास माध्यमांशी बोलताना उपस्थित केला आहे. बोकड आणि शेळ्यांच्या विक्रीवर जालना बाजार समितीने बंदी का आणली, असा सवाल देखील वाडेकर यांनी उपस्थित करत जालना कृषी उत्पन्न बाजार समितीला ठोकून काढले आहे. यावेळी शेतकरी नारायण वाडेकर, अब्दुल रफीक, अब्दुल रशीद, शेख असलम व इतरांची उपस्थिती होती.
काय मागणी आहे?
काल जालन्यामध्ये मंगळवारच्या बाजारामध्ये जे बोकड विक्रीला जे शेतकऱ्यांनी आणले होते, पशुपालकांनी आणले होते, ते विक्रीस बंदी आणली. 7 तारखेला बकरी ईद असल्यामुळं पशुधनाचा गोवंश हत्या बंदी आहे हे मान्य आहे आम्हाला. त्या तिथं गोवंश बैल गाय विक्रीला येत असेल त्याचा आम्ही विरोधच करू आणि कोणी आणत असेल त्याच्यावर गुन्हे दाखल करा या बाजूने आम्ही आहोत. परंतु जे बकरी आहेत, बकरी ईदला जे बकरी जे बोकड विकले जातात, गेल्या 6 महिन्यापासून जे छोटे शेतकरी आहेत किंवा छोटे बकरी पालन करणारे लोक आहेत, 6 महिन्यापासून ते बोकड ते सांभाळून ठेवतात आणि ह्या बकरी ईदला ते विक्री 2 पैसे जास्तीचे आपल्याला मिळावे म्हणून ते शेतकरी ते ठेवतात. आता हे जर 7 तारखेपर्यंत 8 तारखेपर्यंत 7 तारखेला बकरी ईद, 8 तारखेपर्यंत विकायचेच नाही म्हणल्यावर हे बोकड त्यांनी करायचे काय? आणि बोकड आज जर त्यांना 2 पैसे गाठीशी नाही मिळाले तर आता उद्या पेरणी आहे 7 तारीख म्हणजे 7 जून मृग नक्षत्र तिथे लागतो, पेरणीसाठी बियाण्याला पैसे लागतील. ते बोकड विकून त्याने बियाणे घेतले असते, त्याला आता ते बोकडच विकत नाही तर बियाणे कुठून आणणार? विषय लहान मुलं आता त्यांच्या मुलांची शाळा 4-8 दिवसात उघडतील, त्या मुलांचे पाठ्यपुस्तक वह्या हे घेण्यासाठी पैसे लागतील. हे बोकड त्यांनी त्याच्यासाठी ठेवले होते ना. आता शासन जर म्हणतं हे विकायचेच नाही तर मग यांनी चालायचं काय? एक तर आसमानी सुलतानी संकट येतच राहतात. गारपीट झाली, वारेचा त्यांनी पिकं नुकसान झाली आणि जे बोकड सांभाळून ठेवले ते विकायचे नाही. मग करायचं तरी काय शेतकऱ्यांनी? आता स्वतःची आता हे बकर कुर्बानी नाही द्यायचं, मग काय शेतकऱ्यांनी स्वतःची कुर्बानी देतातच. मराठवाड्यात मोठ्या प्रमाणावर शेतकरी आत्महत्या करतात, ही एक प्रकारची त्यांची कुर्बानी आहे. मग अजूनही त्या शेतकऱ्यांना पुन्हा फाशी घ्यायला लावायचं आहे का यांना? म्हणजे शासन चाललंय कुठल्या दिशेनं, यांना कोणाचा विरोध करायचा, कोणाचं समर्थन करायचं हेच कळत नाहीये. एक प्रकारे मुसलमानांना विरोध करतात, तो त्यांचा विषय आहे. मुसलमानांना विरोध करून हे हिंदूंचे मतं भेटतात इथपर्यंत बरोबर आहे, परंतु पशुपालन करणारे हे मोठ्या प्रमाणात हिंदू यांचंही बी ते नुकसानच करतायत ना. म्हणजे कुठल्या दिशेने सरकार काम करतंय हेच कळण्याच्या पलीकडचं आहे.
काय नाव आपलं?
नारायण वाडेकर, शेतकरी.